कोण कोण आपण अरे कोण महाराज महाराज माफ करा महाराज मी ओळखलं नाही पण पन... मला इथे का आणले महाराज न आणून चालणार होतं होत कुणी एक मराठी आपल्या मराठीपणाला दोष देत आलम मराठी रयतेच्या असेल आणि तो एक भोसले खुलत्पन्न तर आम्ही काय कानाचे पडदे पोलादाचे शांत बसायला हवं कडे कपाऱ्या दर्या खोऱ्यातून निधड्या छातीनं घोड्यांच्या टापा ज्यांनी दिल्लीच्या तख्तापर्यंत नेल्या त्या मा वारसदार असे हदबल होऊन स्वतःच्या मराठीपणाची लक्तर कुडी उभारल्यासारखी महाराष्ट्राच्याच वेशीवर टाकतात व्याज साठी का केला होता हिंदवी स्वराज्याचा मर्द दमावळ्यांच्या राज्याचा आई भवानीचा आशीर्वाद आणि जिजाऊचा लढाऊ बाळा घेऊन धारोष्ट रक्त वाहून आम्ही स्वराज्याची स्थापना केली तो हा दिवस पाहण्यासाठी तुम्हाला मराठी असल्याची लाज वाटते हे ऐकण्यासाठी काय करणार महाराज किड्या मुंग्यांची किंमत नाही मराठी माणसाला इथले सगळे धंदे गुजराती आणि सिंध्यांच्या हातात हॉटेल उडप्यांच्या आणि पंजाब्यांच्या हातात त्यांच्या जोडीला नेपाळ्यांनी चायनीजच्या गाड्या लावून गल्ली लाल स्टूल मांडली आहेत चणी शेंगदाणे विकायला आलेले उत्तर भारतीय आज मंत्रालयापासून इन्कम टॅक्स सेल्स टॅक्स कस्टम्स मध्ये मोठ्या हुद्द्यावर बसलेत महाराज मराठी माणूस आहे कुठे हे सर्व करण्यापासून तुम्हाला कोणी रोखलं होतं का दिनकर तुम्ही का नाही धंदा केलात गुजरातांच्या बरोबरीनं हॉटेल काढण्यापासून कुठल्या उडुप्याने थांबवलं होतं तुम्हाला उत्तर भारतीय मोठ्या हुद्द्यावर त्यांच्या शिक्षणामुळे आहेत तुमच्या मुलांना आय एस आय पी एस शिकण्याची बुद्धी नव्हती दिनकरराव मराठी माणूस स्वतःच्या कृत्यान मागे राहिला आमची कुठे शाखा नाही असं अभिमानानं ना सांगता तुम्ही अहो ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी त्याची अभिमानानं पाठी कसली लावता दिनकरराव मराठी माणसालाच मान नाही कारण तुम्ही ती स्थिती स्वतःवर ओढावून घेतली ठेविले अनंते तैसेची राहावे या वृत्तीमुळे तुम्ही तुमचा भविष्य काळच कापून काढलाय स्वतःच्या ना नाकर्तेपणाचा दोष परप्रांत्यांवर लादू नका जागे वा आणि पुन्हा आपल्या धमण्यात खेळवा मर्द मराठ्यांचं रक्त सर्व क्षेत्रात मराठ्यांचं प्रभुत्व प्रस्थापित करा सरदार राजपूत ठाकोर याप्रमाणे खाटी हा शब्द सुद्धा अदबीन घ्यायला प्रवृत्त करा लोकांना उठा आणि या मध्यमवर्गीय मान सोडा माफ करा महाराज चूक झाली क्षमा असावी क्षमा असावी महाराज माफी असावी महाराज ही केविलवाणी अर्जवाजून किती दिवस करणार दिनकरराव हेच ऐकण्यासाठी का मराठा तितुवा मिळविला होता दिनकरराव एक गाणं आहे बघा वेडात मराठे वीर दौडले सात आम्ही पुन्हा पुन्हा ते गीत ऐकलं श्रवणीय चाल सुरेख वाद्य मिळ पण आजच्या काळात त्या गाण्यात बदल करायला हवा माझा लाखो करोडो लोकांचा मुलुख आणि वेडात मराठी वीर दौडले सात फक्त सातच बाकीचे कुठे गेले तर दिनकरराव उठा आणि म्हणा वेडात मराठी वीर दौडले सात नाही एक साथ आणि मग पुन्हा एकदा गर्वाने म्हणता येईल ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा दिनकरराव आई भवानी चारशे वर्षापूर्वी आमच्या हाती सोपवलेली जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपित आहोत घेण्याआधी हाती बारा तीनच बळ छातीचा कोट करा आणि म्हणा हर हर महादेव